महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी, ज्यांच्या शब्दांनी रसिक वाचकाला एक नवी स्फूर्ती आणि ऊर्जा मिळते, असे तात्यासाहेब वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज. तात्यासाहेबांची कणा नावाची कविता मी जेव्हा 10वीच्या वर्गाला होतो त्यावेळेला मला अभ्यासाला होती. साहजिकच 10वीत असताना त्या विद्यार्थ्याचं वय हे 16-17 वर्षांचं वय असतं. त्यामुळे त्या कवितेचा भावार्थ जो होता तो आमच्या त्यावेळच्या मराठी शिकवणाऱ्या शिक्षकांनी खूप सुंदर पद्धतीने सांगितला होता. पण 16-17 वर्षाच्या या वयात त्या कवितेतला विद्यार्थी आणि शिक्षक मात्र माझ्या मनावरती काही वेगळाच परिणाम करून गेला. आज मराठी विषयाचा अध्यापक म्हणून अनेक कविता जेव्हा मी विद्यार्थ्यांना शिकवितो, त्या कवितांचं रसग्रहण करतो, तेव्हा तात्यासाहेब शिरवाडकरांची ती कविता मला नेहमीच प्रत्येक वेळेला नवा आयाम आणि संदर्भ देत असते. जगण्याला एक ऊर्जा आणि उर्मी देत असते. संकटांशी कसं हसत हसत लढायचं हे तात्यासाहेब ज्या शब्दात सांगतात ना, ते शब्द लाजवाब आहेत. बुद्धांनी दुःख कशा पद्धतीनं सहन करायचं हे ज्या भाषेत सांगितलं आहे, अगदी त्या शांतीच्या, करुणेच्या आणि संयमाच्या भाषेत त्या कवितेतला जो विद्यार्थी आहे ना, तो नायक, तो मला नेहमीच एक लढवय्या नायक वाटतो. आपणही ती कविता वेगवेगळ्या वर्गाच्या मराठी विषयाच्या पाठ्यक्रमात अभ्यासली असेल. माझे अनेक शिक्षक बंधू भगिनी ती कविता विद्यार्थ्यांना शिकवीत देखील असतील. निसर्गकन्या कवयित्री बहिणाबाई चौधरींचं जीवन तत्वज्ञान तात्यासाहेब शिरवाडकर एका वेगळ्या शब्दात मांडून जातात. जीवन म्हटलं की सुख, दुःख, संघर्ष, संकट, अपेक्षाभंग हे सारं काही येणारच हो. परंतु या सगळ्यांना पार करून जो जातो ना, तो माणूस असतो.
चला तर मग तात्यासाहेबांच्या त्या कवितेच्या ओळी पुन्हा आपण नव्या विचाराने समजून घेऊयात. त्याच्या कवितेचं शीर्षक आहे कणा. कवितेची सुरुवात जी होते ती प्रश्नार्थक शब्दांनी होते. पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर झिमझिम पाऊस पडतोय आणि सर, या कवितेतले शिक्षक हे आपल्या घरात बसलेत आणि इतक्यात दारावरनं कुणीतरी येण्याचा आवाज त्यांना येतो आणि घरात ती व्यक्ती आल्यानंतर त्या व्यक्तीच्या बोलण्यापासून या कवितेची सुरुवात होते. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत पडली, चूल भिजली, होते नव्हते सारे नेले आणि प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतोय, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. या कवितेतला नायक जो आपल्या शिक्षकांच्या घरी आलाय, बाहेर झिमझिम पाऊस सुरू आहे आणि अशा पावसाळी वातावरणात हा नायक, हा कवितेतला विद्यार्थी आपल्या सरांच्या घरी शिक्षकांना भेटायला आलाय. किती सुंदर शब्दात तात्यासाहेब तुम्ही या कवितेची सुरुवात करतात. ओळखलत का सर मला? आणि मग त्याच्या केसांवरचं पाणी, त्याचे कर्दमलेले कपडे हे सरांना दिसतं आणि तो ज्या पद्धतीनं त्याच्या जीवनामध्ये जे एक नवीन संकट येऊन गेलंय त्या संकटाबद्दल बोलतोय. गंगा नदीच्या महापुराने त्या कवितेतल्या नायकाचा संसार सगळा वाहून नेला. अत्यंत दुःखद आणि वेदनादायी ही घटना आहे.
पण या वेदनेला किती संयमानं या कवितेतला नायक व्यक्त करतोय बघा, की गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. महापुराचं पाणी आपल्या घरात शिरल्यानंतर, त्या पाण्याने सगळा संसार वाहून नेल्यानंतर, आणि तरीही हा कवी म्हणतो की गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. घरात चौफेर कसं पाणी झालंय की माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. सासरला गेलेली लेक जेव्हा माहेरात येते ना, तेव्हा त्याला इथं जाऊ का तिथं जाऊ, तिथं जाऊ का इथं जाऊ, इथं बसू का तिथं बसू, आईजवळ बोलू का काकूंजवळ बोलू, बहिणींजवळ बोलू का भावाजवळ बोलू, अशी तिला घाई झालेली असते. आणि म्हणून अख्खं घर ती फिरत असते. घरच नाही तर शेजारच्या काका काकू, अंगण, घर यांच्या घरापर्यंत तिचा प्रवास काही क्षणात सुरू असतो. अगदी तशीच या कवितेतल्या नायकाच्या घरात गंगा नदीच्या महापुराचं पाणी आलंय आणि घरातला एक कोपरा देखील या पाण्यानं सोडलेला नाही. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. काय म्हणतो हा कवी की माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, की माहेरला आलेली लेक सासरला जाताना रिकाम्या हाताने जात नाही. तिचं सासर कितीही श्रीमंत असलं, तिच्या सासरला कितीही वैभवाचे दिवस असले, तर तिला माहेरची प्रत्येक गोष्ट महत्त्वाची वाटते. आणि म्हणून माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. सगळा संसार या महापुराने वाहून नेला. शिल्लक फक्त काय राहिलं? या कवितेतल्या नायकाची पत्नी. ही दुःखाची वेदना देखील हा कवितेतला नायक किती संयमाने व्यक्त करताय बघा, की मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत पडली, चूल विजली, होते न होते सारे नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. काय शिल्लक ठेवलं या महापुरानं? काय शिल्लक ठेवलंय? तर प्रसाद म्हणून या उभारलेल्या संसाराला जेव्हा महापुरामध्ये तो महापूर घेऊन जातो, तेव्हा काय शिल्लक ठेवलं? डोळ्यात अश्रू. त्या अश्रूंना कवितेचा नायक प्रसाद म्हणतोय की प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, आणि हा प्रसाद, हे अश्रू ही या कवितेतल्या नायकाला पुन्हा एक बळ देत आहे. काय बळ देत आहे? तो पुढे म्हणतो की कारभारणीला घेऊन, म्हणजे पत्नीला घेऊन, बायकोला घेऊन, कारभारणीला घेऊन सर आता लढतोय. कशाशी लढतोय? हे जे संकट माझ्या जीवनामध्ये येऊन गेलंय, या महापुराने माझा संसार जो वाहून नेलाय, पुन्हा नव्या उमेदीने मी संसार उभा करतोय. कारण संसार उभा करायला जोडीदार शिल्लक ठेवलाय आणि बस तोच खूप महत्वाचा आहे. आणि म्हणून तो म्हणतो की कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतोय, पडकी भिंत बांधतोय, चिखल गाळ काढतोय. जी पडलेली भिंत होती ती पुन्हा उभारतोय, घरातला चिखल बाहेर फेकतोय. साहजिकच काही वेळापूर्वी आलेला ज्याने सरांना असं विचारलं, शिक्षकाला असं विचारलं की सर तुम्ही मला ओळखलत का? आणि त्यानंतर त्याची कैफियत तो सांगतोय, त्याचं दुःख तो सांगतोय, त्याची व्यथा तो सांगतोय, त्याची वेदना तो मांडतोय. हे कळायला शिक्षक त्या ठिकाणी काही लहान नाहीत. त्याच्या लक्षात आलं की अरे, माझा हा कवितेतला विद्यार्थी हा मला मदत मागतोय, मला काहीतरी हे सगळं सांगतोय की सर हे सगळं वाहून नेलं माझा संसार. आणि साहजिकच जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याकडे दुःख मांडते तेव्हा त्या दुःखाला समजून घेण्याची उर्मी आपल्याकडे असली पाहिजे. आणि म्हणून तो पुढे असं म्हणतो, तितक्या सरांना असं वाटतं की आपण याला काहीतरी मदत केली पाहिजे. महापुराने नुकसान झालेला माझा हा विद्यार्थी आणि अशा या माझ्या विद्यार्थ्याला आपण काहीतरी मदत केली पाहिजे. आणि म्हणून सर आपला हात खिशाकडे नेतात, त्याला आर्थिक मदत केली पाहिजे म्हणून. पुन्हा कविता सुरू होते की खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, पैसे नकोय सर, जरा एकटेपणा वाटला. खिशाकडे सरांचा खिशाकडे जेव्हा हात जातोय तेव्हा हा आपल्या महापुरामध्ये वाहून गेलेल्या संसाराच्या सगळ्या वस्तूंना, नुकसान झालेल्या घरादाराची कैफियत मांडताना हा नायक आपले सर काहीतरी पैसे मला देऊ करताय आणि ते त्याला नको आहे. आणि म्हणून तो म्हणतो की खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, पैसे नकोय सर, जरा एकटेपणा वाटला.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. कवितेतल्या या ओळी, शेवटच्या ज्या ओळी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या. तात्यासाहेबांच्या कवितेची ताकद काय असते की मोडलेल्या माणसाला उभारी देण्याची ताकद तात्यासाहेबांच्या शब्दाशब्दात आहे. की आपलं सर्वस्व वाहून गेलं की काय असं वाटण्या इतपत परिस्थिती असताना देखील हिंमत आणि जिगर ही माणसाकडे असली पाहिजे. आयुष्याचा जोडीदार जर सोबत असेल तर पुन्हा नव्याने संसार थाटता येईल. समजूतदार बायको असेल, समजूतदार नवरा असेल तर दोघांच्या साथीनं पुन्हा नवा संसार उभा करता येईल, असा हा या कवितेतला नायक आहे. आणि म्हणून तो सरांकडे जेव्हा सर त्याला पैसे द्यायला उठतात तेव्हा तो विनम्रपणे सरांना सांगतोय की सर, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. हिंमत आणि जिगर ही माणसाला यशाकडे घेऊन जात असते. मानवी जीवनामध्ये येणारी असंख्य संकटं ही आपले गतिरोधक असतात, पण त्या गतिरोधकांना पार करण्याची मानसिक बौद्धिक क्षमता आपल्याकडे असली पाहिजे. आणि म्हणून कविवर्य कुसुमाग्रजांची ही कविता मला खूप आवडते. आयुष्याच्या या प्रवासामध्ये ती भरपूर वेळा जगण्याला एक उर्मी आणि ऊर्जा देऊन जाते. बघा, तुम्ही या कवितेकडे डोळसपणे बघायला शिका. या कवितेतला शब्द न शब्द, अर्थ आणि अर्थ जेव्हा तुम्हाला कळेल ना, तेव्हा तात्यासाहेबांची ही कविता तुमच्याशी बोलायला लागेल, तुमचा आधार होईल, तुमचं बोट धरेल आणि जीवन वाटेवरती तुम्हाला जगण्याचं बळ दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.